नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या पुन्हा एकदा राष्ट्रवादी पक्षामध्ये येण्याच्या चर्चा सुरू आहेत. अधूनमधून त्यांचे आणि माझे फोनही होत असतात, असे स्पष्टीकरण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी नुकतेच स्पष्ट केले आहे. अ, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे अ, नुकतेच सातारा जिल्हा दौऱ्यावरती होते. यावेळेस त्यांनी विविध विषयांवरती त्यांनी या ठिकाणी उत्तरे दिलेली आहेत. यामध्ये त्यांनी सांगितलं की अ, जे अ, महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे अ, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलं होतं की अ, आम्हाला या ठिकाणी अ, अडचण आहे, त्यामुळे आम्ही अ, पक्षाचे काम करू शकत नाही. यामुळे त्यांच्या मनात वेगळी भूमिका होती. त्यानंतर अ, विधानसभेच्या निवडणुकीतही तांत्रिकदृष्ट्या ते आमच्यासोबत होते, मात्र त्यांच्या मनामध्ये ज्यावेळेस आमची अ, या भागामध्ये रॅली आली होती त्यावेळेस ते आमच्या रॅलीमध्ये अ, स सहभागी झाले नाहीत. त्यांच्या मनामध्ये वेगळी अ, या ठिकाणी अ, काही तांत्रिक अ, बाबीमुळे अ, वेगळी अ, भावना होती. अ, मात्र सध्या अ, त्या- त्यांनी त्यांना पुन्हा एकदा राष्ट्रवादी येण्याच्या बाबतीच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी चर्चा सुरू आहेत. अधूनमधून त्यांचा आणि माझा फोनही होत असतो, असे स्पष्टीकरण सुनील तटकरे यांनी या ठिकाणी दिलं आहे. यामुळे आता आगामी काळामध्ये पुन्हा एकदा श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सक्रिय होणार असल्याच्या चर्चा आता फलटण तालुक्यामध्ये सुरू झालेल्या आहेत.